नमस्कार शेतकरी बंधूंनो, या आजच्या व्हिडिओमधून आपण तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली फवारणी कोणती आणि दुसरी फवारणी कोणती, सोबतच पहिलं खत नियोजन कोणतं, तर याबद्दल सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया काकांकडून. शेतकरी बंधूंनो, काही दिवसापूर्वी म्हणजेच 22 डिसेंबर 2023 रोजी आपण एक दुष्काळी परिस्थितीत उन्हाळ कांदा लागवड तंत्रज्ञान हा एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता. तर मी आपल्या सगळ्यांचा धन्यवाद करतो की त्या व्हिडिओला खूप चांगला असा शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला. त्या प्रेरणेतूनच आज आपण उन्हाळ कांदा लागवड तंत्रज्ञान या विषयावरती एक एक व्हिडिओ असं करून आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकतो आहे. तर मित्रांनो, याच त्या कांदा क्षेत्रावरती आपण व्हिडिओ तयार केला होता. तुम्ही पाहू शकता, येथे गादी वाफा तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण प्रत्यक्ष काकांकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने या गादी वाफ्याचा त्यांना फायदा झालेला आहे. कारण सध्या पाण्याची कमतरता असताना सुद्धा चांगल्या पद्धतीने नियोजन चालू आहे. नमस्कार काका, थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या काका.
नमस्कार. सुखदेव भरत साबळे, सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर काका, हे जे उन्हाळ कांदा लागवड करत असताना आपल्याला काय नियोजन करायचं याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही कांदा लागवड जी आहे, गादी वाफ्याचा वापर करून आपण जी कांदा लागवड केलेली आहे ते कोणत्या तारीखला केलेली आहे?
21 डिसेंबर.
21 डिसेंबर 2023 रोजी.
हा, 23 रोजी.
तर तुमची पहिली फवारणी कोणती राहील या कांद्यासाठी?
आता यांना ड्रिपचं आंबवणी देऊन टाकायचं, त्याच्यानंतर तणनाशक घ्यायचं.
तणनाशक कोणतं घेणार आहे काका?
गोल, टर्गा सुपर आणि त्याचे जिंक घेणार.
ओके, तर किती किती प्रमाणाने तुम्ही वापरणार आहे?
आता गोल 10च प्रमाणे 15 लिटरच्या पंपाला, टर्गा सुपर 30चं प्रमाणे आणि जिंक आपलं टिपाला 100 ग्रॅम घेत राहते, त्या हिशोबाने घ्यायचं.
हो, हा, बरोबर. काकाची जे पहिली फवारणी होणार आहे ती फवारणी आहे तण नियोजनसाठी. त्यामध्ये काका वापरणार आहेत टर्गा सुपर, गोल आणि झिंक.
जिंक.
त्यामध्ये जे गोल आहे ते 10 ml प्रति पंप 15 लिटरसाठी व तसेच जे टर्गा सुपर आहे जवळपास 25 ते 30 ml प्रति पंप. अशा पद्धतीने काका ही पहिली फवारणी तण नियोजनासाठी घेणार आहे. व दुसरी फवारणी काका कोणती घेणार आपण त्यांनाच प्रत्यक्षात विचारून घेऊया. तर काका, तुम्ही दुसरी जी फवारणी घेणार आहे ती कोणती घेणार आहे?
ती तणनाशक मारून चार दिवस झाले करायचे घेणार M45 आणि पोषक मध्ये शिलाई घेऊ.
हो, अच्छा, हो. काकांच्या मते जे दुसरी फवारणी करणार आहे ती म्हणजे कीड नियोजन व तसेच अन्नद्रव्य व्यवस्थापन. ही जे ते थेरी तुम्ही वापरत आहे त्या थेरीचं कारण काय काका? मागच्या वर्षी पण हेच करत होता?
मागच्या वर्षी तीच दिलेली ना, म्हणजे कांद्याचा काकडा तयार राहतो, व्यवस्थित पत्ती बनवती, जी तणनाशक जो झटका बसतो तर तो या फवारणीमध्ये निघून जातो, व्यवस्थित काकडा राहून जातो कांद्यांचा.
हो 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 हो. अच्छा अच्छा. म्हणजे काकांच्या म्हणण्यानुसार जे काही तणनाशक ते वापरणार आहेत त्यामध्ये जो झटका बसतो झाडांना त्यामध्ये त्यांनी झिंक घेत असल्यामुळे एक जो ट्रेस आहे तो ट्रेस कमी होतो आणि नंतरच पोषक देतात, त्यामुळे लगेच कांदा बनण्यासाठी सुद्धा मदत होते.
हो, मदत होऊन जाते.
बरोबर?
हा, पत्ती बित्ती वाढते व्यवस्थित.
तर अच्छा,
पत्ती बित्ती काळोखी करते, उंची वाढते, पाणी दिलं राहतं, हा वाढते व्यवस्थित.
काळोखी धरते पत्ती. हो, वाढ पण होते चांगली.
मध्ये गाभ्यामध्ये पिवळा मावा राहतो, तो कराच्यानं
हो हो, म्हणजे ते पण मरून जातात.
हा मरून जातो, त्याच्यामुळं करायचे पहिला हात हा व्यवस्थित आहे बुवा असं.
बरोबर. त्यामुळे त्यांना चांगले रिझल्ट आलेले आहेत, त्यामुळे कंटिन्यू तीच थेरी करतात. यामध्ये त्यांना आता सुरुवातीला कांदा बनण्यासाठी, काळोखी वाढण्यासाठी, सेंडामर थांबण्यासाठी व तसेच मुळांची जडणघडण होण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने त्यांना रिझल्ट आलेले आहे असं काकांचं म्हणणं आहे.
हा
काका, जे पहिलं खत आहे आंबवणीला, जे तुम्ही पहिलं खत देणार आहे ते खत कोणतं राहणार आहे?
24-24 2 गोण्या एकरी आणि 10 किलो सल्फर, सल्फर ते डाळीवालं.
एकरी. अच्छा, 10 किलो सल्फर एकरी. हे तुमचं पहिलं खत नियोजन राहणार आहे का?
हा पहिल्यांदीच
म्हणजे आंबवणीला जे आपण,
आंबवणीला देतानाच टाकून द्यायचं ते.
अच्छा, म्हणजे पहिलं खत नियोजन जे आहे काकांचं ते आहे 24-24 100 किलो एकरी आणि 10 किलो सल्फर. बरोबर काका?
हा सर,
तर मित्रांनो, काकांनी यावेळेस गादीवाफ्याचा वापर केलेला आहे. तर गादीवाफ्याचा वापर करत असताना यांना कशा पद्धतीने पाणी नियोजन करायचं आहे किंवा ते करतात त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. तर काका, या गादीवाफा पद्धतीने तुम्ही यावर्षी कांदा केलेला आहे, तर या गादीवाफ्यासाठी तुम्ही पाण्याचं नियोजन कसं करता?
पहिल्यांदा पाणी दिलं लावणीमध्ये, त्याच्यानंतर दुसरं पाणी 15 दिवसानं द्यायचं.
हा, अच्छा
15 दिवसाच्या पुढे गेलं थोडंफार तर तरी चालतं, पण 15 दिवसांनी दिलं म्हणजे तण बारीक राहतं, त्याच्यावर तणनाशक मारता येतं.
अच्छा, हो.
ते व्यवस्थित 15 दिवसानं पाणी देणं ड्रीप वॉटर. त्याच्यानंतर जशी जसं ऊन वाढलं जाईल, जशी जशी मालाची भूक वाढत चालत तसं तसं पुढलं पाण्याचं नियोजन करीत चालायचं.
पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा केलेली आहे. प्रत्यक्ष हा प्लॉट कशा पद्धतीने बनलेला आहे आम्ही तुम्हाला दाखवू, तर चला आपण पाहून घेऊ.
हा
काका, या गादीवाफा पद्धतीमध्ये तुम्हाला महत्वाचा फायदा काय झालेला आहे ते तुम्ही सांगा.
गादीवाफा पद्धतीनं फायदा असा होतो का जमीन एकदम भुसभुशीत राहते, पाण्याचा निचरा खाली होऊन जातो, त्याच्यामुळं एकदम पोकळी बिकळी आणि रान लवकर असं कोरड होतं, मुळी एकदम व्यवस्थित सफेद मुळी निघाली.
हा हा, हो, बरोबर.
ही बाई सफेद मुळी एकदम निघाली.
भुस हा, भुसभुशीत पण राहते.
हा, भुसभुशीतपणामुळे मुळी लांबल्या गेली एकदम दिसते.
हो हो.
मग त्याच्यामुळं झाडाची पोते बी आता एकदम अजून आंबावणी देईल नाही काय नाही, पण एकदम कडक मध्ये काही उभे राहिलेली.
बरोबर. लागवड करून फक्त 12 दिवस झालेले आहेत.
12 दिवस झालेले आताशी. त्याच्यामुळं एकदम असं रान अजून 15 दिवसानं रानपा असं बरेच असं अंतराव वाढलेलं दिसत.
बरोबर.
पत्ती बित्ती एकदम रफ राहील, कारण आताशी मुळी चालू झालेली आहे तिची.
बरोबर.
त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित रान अजून 15 दिवसांनी एकदम व्यवस्थित रान होईल.
चालेल, धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर थांबतो इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.